नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. खरं तर एक आनंदाची बातमी आहे, शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा जो आहे तो आता सुरू होतोय, कारण पवित्रपोर्टल आता आजपासून सुरू झालेला आहे. पवित्र पोर्टलवर दुसऱ्या दुसरा टप्पा भरण्यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून प्रक्रिया सुरू होती आणि आज खऱ्या अर्थानं काल रात्री उशिरा न्यूज बुलेटिन आलं आणि त्यामध्ये आजपासून ते वीस मार्चपर्यंत जे अभियोग्यताधारक आहेत, जे दुसऱ्या टप्प्यामध्ये पात्र आहेत, त्यांना स्वप्रमाणित दुरुस्त्या काही असतील तर त्या दुरुस्त्या करण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही खूप आनंदाची आणि एक चांगली बातमी म्हणावी लागेल, कारण गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी अनेक अभियोग्यताधारक, अनेक संघटना ज्या आहेत ते काम करताना पाहायला मिळत आहेत आणि यामध्ये विशेष करून जे लागलेले नव्हते त्यांचंच खऱ्या अर्थानं हे श्रेय म्हणावं लागेल, कारण त्यांनीच खऱ्या अर्थाने या ठिकाणी पाठपुरावा या दुसऱ्या टप्प्याच्या भरतीसाठी केलेला होता. खऱ्या अर्थानं जे पत्र आलेलं आहे त्या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आपण सविस्तर पाहूयात. सगळ्या पत्र जे काय पत्र आहे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून रात्रीच व्हायरल झालेलं आहे, सगळ्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. सगळ्यांनी त्याच्यामध्ये नेमकं काय काय आहे ते सगळ्यांनी वाचलेलं आहे. मी ते पुन्हा सविस्तर वाचून दाखवणार नाहीये, जसे इतर जण वाचव वाचून दाखवतात तसं मी करणार नाही. काही एक दोन तीन टेक्निकल मुद्दे जे आहेत ते मला सांगायचे आहेत. काही स्वप्रमाणित करत असताना प्रेफरन्स पुढे जाऊन तुम्हाला द्यायचे असतील तर त्यामध्ये काय नेमकं करावं एवढ्या एक टेक्निकल मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे. बाकी काय मी फाफट पसार या ठिकाणी लावणार नाहीये. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, काल जे पत्र आलं त्याच्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे तो आहे पवित्र प्रणाली मार्फत शिक्षण सेवक, म्हणजे जे आता काम शिक्षण सेवक म्हणून करतायत आणि शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याबाबतच्या पवित्र पोर्टलवर यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या दिनांक एक नऊ दोन हजार तेवीसच्या दोन सूचना तसेच चार नऊ दोन हजार तेवीस, चौदा नऊ दोन हजार तेवीस, अठरा नऊ दोन हजार तेवीस, एकवीस तेवीस, एकोणतीस तेवीस आणि एक तेवीस म्हणजे या तारखांना जे बुलेटिन आलेलं आहे त्या बुलेटिनला आलेल्या सूचनांचं पालन करून आपल्याला स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करायचा आहे, जर दुरुस्त्या तुम्हाला करायच्या असतील तर. आणि त्या नियमानुसारच नियमानुसारच त्या सूचनानुसारच तुम्ही बदलीला स्वयं बदली सॉरी स्वयं प्रमाणपत्रामध्ये दुरुस्त्यासाठी लागू असणार आहात, लक्षात घ्या. आणि तो एक मुद्दा क्लिअर करून घ्या. आता दुसरा महत्त्वाचा याच्यामध्ये एक तिसरा मुद्दा मी तुम्हाला सांगतो. शिक्षकांची पदभरती ही त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे इयत्तांचा गट, विषय, अध्यापनाचे माध्यम माध्यम आरक्षण, समांतर आरक्षणासह उमेदवारांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये प्राप्त केलेले गुण व त्यांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम, हा एक मुद्दा नीट लक्षात ठेवा, इत्यादी बाबी एकत्रित विचार घेऊन गुणवत्तेनुसार पवित्र प्रणालीमार्फत शिफारस होणार आहे. आता लॉक केलेले प्राधान्यक्रम, मला हा एक टेक्निकल मुद्दा महत्त्वाचा तुम्हाला सांगायचा आहे, कारण अनेक जणांनी पहिल्या टप्प्यामध्ये खूप लॉक करताना चुका केलेल्या होत्या, त्या चुका पुन्हा करू नये. माझा एक मित्र म्हणून पुन्हा पुन्हा सल्ला आहे की कोणतेही यूट्यूब चॅनल, कोणत्याही यूट्यूबवर विश्वास ठेव न ठेवता तुम्ही तुम्हाला काय वाटतं, सूचनांमध्ये काय दिलेलं आहे, परिपत्रकामध्ये काय आहे, एवढं वाचून सुद्धा नाही समजलं तर थेट तुम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. त्याच्यासाठी तुमच्याकडं त्यांचे नंबर आहेत, त्याच्यासाठी तुमच्याकडे त्यांचे मेल आहेत. मेलवर मेल केल्यानंतर मेलला रिप्लाय येतो. त्यामुळं कृपा करून तुम्ही कोणत्याही यूट्यूबवर विश्वास ठेवून प्राधान्यक्रम भरण्याला घेऊ नका, भरायला घेऊ नका. हा माझा एक मैत्रीपूर्व सल्ला आहे, कारण पहिल्या टप्प्यामध्ये यूट्यूबरचा ऐकून किती जणांचं काय काय नुकसान झालेलं आहे हे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं माझं सर्व अभियोग्यताधारकांना विनंती आहे की जे दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र आहेत आणि त्या सर्वांनी कृपया यूट्यूबवर विश्वास न ठेवता स्वतःचा परिपत्रक वाचा, सूचना वाचा. एवढं नाही समजत असेल तर अधिकाऱ्यांना फोन लावा, तेवढंही जमत नसेल तर मेल करा. मेलला रिप्लाय येतो, कारण अकरा ते वीस पर्यंत ही मुदत आहे. त्यानंतर प्राधान्यक्रमाला सुद्धा मुदत असते. त्यामुळं घाबरून न जाता तुम्ही या गोष्टी केलेल्या पाहिजेत, अन्यथा नुकसान करून घेणार तुम्ही स्वतःचं. पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो की प्रमाण कसं असेल. स्थानिक स्वराज्य संस्था जी आहे तिथं आपल्याला माहिती आहे एका जागेसाठी एकच, एकास एक असं सांगितलेलं आहे. आणि दुसरं जे आहे खाजगी संस्था ज्या आहेत त्या मुलाखतीसह ज्या संस्था आहेत त्या ठिकाणी एकास दहा हेच प्रमाण त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे एका जागेसाठी दहा उमेदवार त्या ठिकाणी मुलाखतीला जाणार आहेत आणि त्यातला एक कॅन्डिडेट जो आहे तो त्या ठिकाणी सिलेक्ट करणार आहेत. आता इथं नेमकी प्रोसेस काय आहे बघा. स्व स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली नसल्यास संबंधित उमेदवारांनी स्वतःची नोंदणी करणे आवश्यक आहे. आता इथं बघा, ज्यांनी नोंदणी केलेली नाही आहे त्यांना नोंदणीसाठी संधी दिलेली आहे या ठिकाणी. म्हणजे ज्यांची नोंदणी नव्हती, अभियोग्यता परीक्षा दिलेली आहे पण नोंदणी केली नव्हती, ही नोंदणी करण्यासाठी रजिस्टर here येथे क्लिक करून तिथे आपला टेट दोन हजार बावीस चाचणीचा रोल नंबर व रजिस्ट्रेशन नंबर नोंद करावा. यासाठी टेट दोन हजार बावीस परीक्षा अर्जामध्ये नोंद केलेला मोबाईल क्रमांक नमूद करणे आवश्यक आहे. म्हणजे अभियोग्यता परीक्षा दिलेली आहे पण पवित्र पोर्टलवर नोंदणी केलेली नव्हती. दोन हजार बावीसची अभियोग्यता परीक्षा दिलेली आहे मात्र नोंदणी केलेली नाही, तर त्या उमेदवारांना सुद्धा त्या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळं एक त्यांना सुद्धा कुठेतरी दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे, कारण परीक्षा दिलेली आहे मात्र ते भरती प्रक्रियेमध्ये नव्हते, पुन्हा त्यांना या ठिकाणी संधी दिलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केलेल्या उमेदवारांनी लॉग इन करिता यापूर्वी तयार केलेला पासवर्ड वापरावा. पासवर्ड विसरला असल्यास फॉरगॉट पासवर्ड या सुविधेचा वापर करून, आपल्याला तो माहिती आहे पासवर्ड विसरल्यानंतर आपण कसा घेतो. हे बघा, इथं सरळ सरळ सूचना दिलेली आहे. ज्या उमेदवारांना ज्यांच्या मोबाईल क्रमांकामध्ये काही कारणास्तव बदल करावायचा असल्यास नजीकच्या शिक्षण अधिकारी कार्यालयात जाऊन वैध ओळखपत्राच्या आधारे स्वतःची ओळख पटवून मोबाईल क्रमांकामध्ये बदल करता येईल असं सांगितलेलं आहे. म्हणजे इथं ही मदत करतायत तर इतर मुद्द्यांमध्ये सुद्धा तुम्हाला तिथं जायला काय हरकत नाही. त्यामुळं युट्यूबवर कुठल्या विश्वास न ठेवता, म्हणजे मी स्वतः युट्यूबवरनं माहिती देतोय तरी सुद्धा मी सांगतोय, लक्षात ठेवा. आता ही जी मुदत आहे आपल्याला माहिती आहे की अकरा मार्च दोन हजार पंचवीस ते वीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि संस्थांना पवित्र पोर्टलवर जागा अपलोड करण्यासाठीची जी मुदत आहे ती पंधरा मार्च आहे, आपल्याला माहिती आहे. त्यानंतर मुदतवाढ होईल की नाही होईल, कदाचित ही शेवटची मुदत असेल. दुसरा मुद्दा, जागा किती असणार, या जागा पंधरा मार्चला आपल्याला समजतील. ज्यावेळेला सगळ्या जागा त्या ठिकाणी अपलोड होणार आहेत त्यावेळेला सगळ्या जागा ज्या आहेत त्या आपल्याला त्या ठिकाणी समजतील. आता इथे एक महत्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा, शासन आदेश दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस अन्वये जारी करण्यात आलेल्या आदेशांच्या अनुषंगाने अराखीव म्हणजेच खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस यातून स्वयं स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील एस ई बी सी आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्याबाबतचा योग्य तो बदल करणे आवश्यक राहील. आपल्याला कल्पना आहे की जो खुला होता ई डब्ल्यू एस मध्ये त्यांना एस ई बी सी ची संधी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे, ज्यांना तो लाभ घ्यायचा आहे त्यांच्यासाठी. पुन्हा या ठिकाणी असंही दिलेलं आहे की आर्थिक दुर्बल मागास प्रवर्ग ओबीसी या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्याबाबतचा योग्य तो बदल करणे आवश्यक राहील. म्हणजे ई डब्ल्यू एस मधून ओबीसी मध्ये तुम्हाला जर घ्यायचं असेल तर ते तो सुद्धा बदल त्या ठिकाणी वरील प्रमाणेच करणं गरजेचं आहे. आता बाकीच्या सूचना इतक्या महत्वाच्या नाही आहेत. तर इथं एक मी मागं सुद्धा माझ्या एका जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर पाहिला तर एक मी मुद्दा सांगितला होता की अध्यापक विद्यालय जे आहे त्या अध्यापक विद्यालयामध्ये सुद्धा पदं भरली जाणार आहेत, हा मुद्दा मी मागं सुद्धा बोललेलो होतो. आणि त्या अध्यापक विद्यालयामध्ये जर भरायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, मुद्दा क्रमांक तेवीस बघा, अध्यापक विद्यालयातील शिक्षक पदाकरिता व्यावसायिक अर्हतेमधील पदव्युत्तर पदवी परीक्षा म्हणजेच एम एड उत्तीर्णतेची नोंद करण्याची सुविधा देण्यात येत आहे. सदरची व्यावसायिक अर्हता टेट दोन हजार बावीस साठी अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक म्हणजेच दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वीची असणे आवश्यक आहे. म्हणजे एम एड नंतर करून चालणार नाही, ते एम एड पूर्वीच हवं तुम्हाला.
इथं बघा, पूर्वी स्वप्रमाण पंचवीस क्रमांक मुद्दा मी तुम्हाला एक सांगतो आणि पुढे जातो. पूर्वी स्वप्रमाणपत्र नोंद केलेल्या उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र दुरुस्तीसाठी अप्रमाणित म्हणजे अनसर्टिफाय केले असल्यास स्वप्रमाणपत्रामध्ये कोणताही बदल केला असो अथवा नसो अशा उमेदवारांनी त्यांचे स्वप्रमाणपत्र प्रमाणित करणे अनिवार्य आहे. म्हणजे कोणताही बदल केला असेल तुम्ही किंवा केला नसेल तरी सुद्धा, म्हणजे अनसर्टिफाय जर तुम्ही केला असेल चुकून तर ते स्वप्रमाणित करणं गरजेचं आहे. अन्यथा स्वप्रमाणपत्र प्रमाणित न करणारे उमेदवार पोर्टलवरील कोणत्याही प्रक्रियेसाठी पात्र राहणार नाहीत, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी असं म्हटलेलं आहे. म्हणजे नंतर पुन्हा निवेदन देणे वगैरे अशा गोष्टी करण्यापेक्षा या सूचना जर नीट आपण वाचल्या तर आपल्याला अनेक गोष्टी समजून जातील. जर तुम्ही काही कारणास्तव अनसर्टिफाय केलं आणि चुकून तुमचं सर्टिफाय करायचं राहिलं, तुम्ही काही बदल जरी केला नसला तरी तुम्हाला ते पुन्हा स्वप्रमाणित करणं गरजेचं आहे. अन्यथा तुम्ही भरती प्रक्रियेच्या प्रक्रियेतून बाहेर फेकले जाल. त्यामुळे विनंती आहे, पंचवीस मुद्दे आहेत, ते पंचवीस मुद्दे नीट समजून घ्या. जेवढे महत्वाचे वाटले मी तुम्हाला ते सांगितलेले आहेत. आता इथं बघा, टीईटीचा एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो. टीईटी मध्ये इथं आहे की ज्या कॅन्डिडेटनी पूर्वी जसं झालं की आम्ही कमी प्रमाणपत्र कमी मार्कांचं प्रमाणपत्र जोडलेलं होतं वगैरे, तर आत्ता कमाल मार्क जे आहे ते कमाल मार्कांचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी जोडायला हरकत नाही दुरुस्ती करताना. तर अशा पद्धतीने हे पंचवीस मुद्दे जे आहेत ते नीट समजून घ्या. समजतील समजत नसतील, काही टेक्निकल एरर यापेक्षा काही तुमच्या प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही मेल करा, संपर्क करा आणि ह्या सगळ्या गोष्टी समजून नीट तुम्ही या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. अन्यथा तुम्ही इतर कोणत्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून विश्वास ठेवून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका, कारण नोकरी फार महत्त्वाची आहे. इतक्या वर्षांचा संघर्ष तुमचा आहे, दुसरा टप्पा होऊ घालतोय, एक मोठ्या जागा त्या ठिकाणी येत आहेत, तर त्या ठिकाणी आशा आहे की कोणत्याही टेक्निकल अडचणीमध्ये न सापडता तुम्हाला त्या ठिकाणी सहज संधी मिळावी अशी अपेक्षा आहे. त्यामुळं मला तुम्हाला सांगायचं आहे, पुन्हा पुन्हा सांगायचं आहे की जर काही मोठ्या अडचणी असतील तर प्रशासकीय अधिकाऱ्यांशी संपर्क करा, मेल करा, या सगळ्या गोष्टी संपर्कात राहून करा. सोशल मीडियावर, यूट्यूबवर विश्वास ठेवून कोणत्याही कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. इतकाच एक मैत्रीपूर्व सल्ला माझा तुम्हाला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काही प्रश्न तुमचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकायला हरकत नाही, मी तुम्हाला त्या कमेंट बॉक्समध्ये रिप्लाय देण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करेन. पुढे पंधरा मार्च नंतर जागा कशा असणार आहेत, मेरिटचा कशा पद्धतीने अंदाज बांधता येईल, या सगळ्या गोष्टीवर एक व्हिडिओ बनवतोय. तुम्ही जर चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.